बातम्या.
आकाशवाणी नागपूर. संस्कृती भेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या हरिणा हरियाणाला भेट देणार आहेत. सर्वप्रथम ते हिसार ते अयोध्या या नव्यानं सुरू होणाऱ्या विमान उड्डाण सेवेला हिरवा झेंडा दाखवतील आणि हिसार विमानतळाच्या नवीन टर्मिनल इमारतीची पायाभरणी करतील. हिसार इथं ते एका जाहीर सभेला संबोधित करणार आहेत. त्यानंतर यमुनानगर इथं दीनबंधू छोटूराम औष्णिक वीज केंद्राच्या आठशे मेगावॅट आधुनिक औष्णिक वीज वीज प्रकल्पाची ते पायाभरणी करतील. भारतमाला परियोजनेअंतर्गत सुमारे एकशे सत्तर कोटी रुपये किमतीच्या सुमारे साडे चौदा किलोमीटर रेवाडी बाह्य वळण मार्गाचं उद्घाटनही मोदी करतील. यामुळे दिल्ली ते नारनौल प्रवासाचा वेळ सुमारे एक तासाने कमी होईल. जलियनवाला बाग हत्याकांडाला आज एकशे सहा वर्ष पूर्ण होत आहेत. या हत्याकांडात बळी पडलेल्या हुतात्म्यांना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी समाजमाध्यमांवर आदरांजली वाहिली आहे. जलियनवाला बाग मैदानावर भारतमातेच्या स्वातंत्र्यासाठी शहीद झालेल्यांना आपण आदरांजली अर्पण करत असून भारताची जनता सदैव त्यांची ऋणी राहील. त्यांच्या प्रेरणेनं भारताचा प्रत्येक नागरिक देशाच्या प्रगतीसाठी आपलं योगदान देत राहील, असं मुर्मू आपल्या संदेशात म्हणाले आहेत. अमरावती जिल्ह्यातील आष्टगाव ते खानापूर मार्गावर मालवाहू बोलेरो उलटून एक जण ठार तर नऊ मजूर गंभीर जखमी झाले असून दोन गंभीर जखमींना पुढील उपचारासाठी अमरावतीत रवाना करण्यात आलं आहे. हे सर्व मध्य प्रदेशचे रहिवासी असून अधिक तपास मोर्शी पोलीस करीत आहेत. वेव्ज परिषदेमध्ये क्रिएट इन इंडिया स्पर्धेअंतर्गत resonate the E D M challenge स्पर्धेच्या पहिल्या दहा उत्कृष्ट स्पर्धकांच्या नावांची घोषणा करण्यात आली आहे. यात महाराष्ट्रातल्या श्रीकांत वेमुला, मयांक वाढानी, क्षितिज खोडवे, आदित्य दिलबागी, सुमित चक्रवर्ती, मार्क सिमलिह, नवज्योती बोरुआ, आसाममधल्या आदित्य उपाध्याय, दिव्यजित राय आणि नवी दिल्लीतल्या देवांश रस्तोगी यांचा समावेश आहे. या स्पर्धकांना एक ते चार मे दरम्यान मुंबईत होणाऱ्या वेव्ज परिषदेच्या ग्रँड फिनालेमध्ये आपल्या कलेचं सादरीकरण करण्याची संधी मिळणार आहे. अर्जेंटिना इथं सुरू असलेल्या आंतरराष्ट्रीय नेमबाजी क्रीडा फेडरेशन आयोजित विश्वकरंडक स्पर्धेत भारतानं चार सुवर्णपदकं, दोन रौप्य आणि दोन कांस्य पदकांसह आठ पदकं जिंकून चीननंतर दुसरं स्थान मिळवलं आहे. स्पर्धेच्या शेवटच्या दिवशी सौरभ चौधरी आणि सुरुची सिंग या भारतीय जोडीनं कांस्य पदक जिंकलं, तर सिफ्ट कौर सामरा, रुद्रांश पाटील, सुरुची सिंग, विजयवीर सिद्धू, ईशा सिंग, चैन सिंग आणि आर्य बोरसे या खेळाडूंनीही चमकदार कामगिरी करत पदकांना गवसणी घातली. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी प्रसारित होईल. नमस्कार.